Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी उष्माघातापासून बचाव कसा करावा? डॉक्टर अभिजित चिद्रवार. उष्णतेमुळे घ्यावयाची काळजी, बालरोग व नवजात शिशुतज्ज्ञ डॉक्टर अभिजित चिद्रवार यांचे नागरिकांना आवाहन. काही दिवसांपासून उन्हाळ्याची तीव्रता जाणवत आहे. राष्ट्रीय हवामान विभागाकडे मराठवाड्यात सर्वाधिक तापमानाची एक्केचाळीस ते त्रेचाळीस अंश तर अकोला ते चव्वेचाळीस अंश ही देशातील सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. तसेच येणाऱ्या पाच दिवसांमध्ये परभणीसुद्धा तापमानात वाढ कायम राहण्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे नागरिकांनी अकराच्या नंतर तीनच्या अगोदर घराच्या बाहेर जाणे टाळावे. तसेच सोबत पाण्याची बाटली ठेवणे, वारंवार पाणी पिले पिणे आणि लहान मुलांना बाहेर घेऊन जाण्याचे टाळावे असे आवाहन डॉक्टर बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अभिजित चिद्रवार यांनी महाराष्ट्र टुडे चॅनलशी बोलताना केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
लग्नाचाही मौसम चालू आहे, तर सर्व लहान बाळांना वगैरे घेऊन जे आपल्याला प्रवास करावा लागत आहे म्हणा किंवा लग्न दुपारच्या टाईमचे अटेंड करावे ला करावे लागत आहेत, तर त्यामुळे आम्हाला रोज उष्माघाताचे पेशंट बघायला मिळत आहेत, चक्कर येऊन पडलेले पेशंट. उष्माघात म्हणजे मुळात डिहायड्रेशन असतं. ज्यावेळेस कडक उन्हामध्ये मोठा माणूस किंवा लहान बाळ त्याला उन्हा उन्हाचा चटका बसतो आणि त्यामुळे कमी पाणी पिण्यात आल्यामुळे अंगातलं पाणी अचानक खूप कमी होऊन जातं आणि त्यामुळे ब्रेनला काही मिनिटाकरता किंवा सेकंदाकरता रक्तपुरवठा होत नाही आणि रक्तपुरवठा न झाल्यामुळे अचानक खूप जास्त चक्कर येणे, भोवळ येणे, पडणे, साखरेचं प्रमाण कमी होणे, बी पी कमी होणे, हे सगळे प्रकार बघायला मिळत आहेत. तर रोज आमच्या हॉस्पिटल्समध्ये याच्या एमर्जन्सीज येत आहेत आणि त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे की हा महिना, मे महिना, प्रत्येकाने गरज नसताना बाहेर जाणं टाळावं. आपल्या हातात पाण्याची बॉटल घेऊनच फिरावं, स्वच्छ पाणी, पाणी भरपूर पाणी सतत प्यावं. त्यातल्या त्यात सकाळी अकरा ते दोन तीन वाजताचा जो उन्हाचा कडाका असतो, ज्यामध्ये सूर्य अगदी आपल्या डोक्यावर असतो आणि त्यावेळेस हे उष्माघाताचे प्रकार खूप जास्त प्रमाणात असतात, तर त्यावेळेस आपण घरच्या बाहेर जाणं टाळावं. जिथे टाळता येतच नसेल तिथे भरपूर पाणी पी प्यावं, आठवणीने पाणी प्यावं, स्वच्छ पाणी, त्यानंतर नारळाचं पाणी, आंब्याचा रस, ऊसाचा रस, या फ्रूट ज्युसेस, या सगळ्या गोष्टी ठेवून आपल्याला वेल हायड्रेट ठेवणं गरजेचं आहे. पाण्याचंही प्रमाण या यामध्ये या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आणि सध्या तसंच मध्ये मध्ये पाऊस, अवकाळी पाऊस पण चालू आहे, तर त्यामुळे संडास, उलटी याचे पेशंटसुद्धा खूप जास्त प्रमाणात वाढलेले आहे. त्यामुळे फिल्टर्ड पाणी, घरातून नेलेलं आपलं फिल्टर्ड पाणी आणि फ्रूट ज्युसेस यासोबतच स्वच्छता ठेवणे, बाहेरचं उघड्यावरचं अन्न न खाणे आणि जर असा काही प्रसंग घडलाच तर त्वरित हॉस्पिटलमध्ये येणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपल्या बाळकांची विशेष करून काळजी घ्या. जिथेही अवॉइड करता येईल तिथे त्यांना प्रवासासाठी मुळीच नेऊ नका. ज्याही लग्न कार्यामध्ये त्यांना नाही नेता आलं, गरज नाही, तिथे त्यांचा प्रवास टाळावा. हीच कळकळीची विनंती पूर्ण समाजासाठी. धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.